भाजप नेत्यांच्या दबावाखाली पालिका आयुक्त गप्प. शहरातील पांजरपोळ येथील अनधिकृत फटाका मार्केटवर कारवाई कधी? नंदा पवारांचा आक्रमक सवाल. अनधिकृत फटाका मार्केटमधील फटाक्यांची जप्ती करून कारवाई करण्याची नंदा पवार यांची मागणी. अनधिकृत फटाका मार्केटमध्ये अनहोनी किंवा अपघात घडल्यास चंदनझिरा पोलीस आणि पालिकेचे आयुक्त जबाबदार असतील, नंदा पवार यांचा इशारा. आज दिनांक 13 सोमवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna शहरातील पांजरपोळ येथे अवैधरित्या थाटलेल्या फटाक्यांच्या दुकानावर तात्काळ कारवाई करून साठा जप्त करावा आणि संबंधितावर गुन्हे दाखल करावेत, अशी आक्रमक मागणी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी महानगरपालिका आयुक्तांकडे केली आहे. भाजपच्या एका बड्या नेत्यांच्या दबावाखाली पालिका आयुक्त हे अनधिकृत फटाका मार्केट उठवण्यास धजावत नसल्याचा गंभीर आरोप नंदा पवार यांनी केला आहे. नंदा पवार यांनी 4 दिवसापूर्वीच पांजरपोळ येथील या अवैध फटाका बाजाराबाबत आयुक्तांना निवेदन दिले होते. मात्र 4 दिवस उलटूनही आयुक्तांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. उलट भाजप नेत्यांच्या दबावाला बळी पडून पालिका आयुक्त या दुकानांवर कारवाई टाळत असल्याचं नंदा पवार यांनी म्हटलं आहे. पालिकेने दिवाळीनिमित्त फक्त आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियम या दोनच ठिकाणी अनधिकृतपणे फटाक्यांची दुकाने लावण्यास परवानगी दिली आहे. असे असतानाही पांजरपोळ येथे मोठे फटाक्यांचे मार्केट कसे थाटले, असा सवाल उपस्थित करत नंदा पवार यांनी आयुक्तांच्या भूमिकेवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. माध्यमांशी बोलताना नंदा पवार यांनी जनसुरक्षेचा मुद्दा उपस्थित करत पालिका आयुक्तांना गंभीर इशारा दिला आहे. त्यांनी गणपती उत्सवात सिंधी बाजार येथे अनधिकृत दुकानांमुळे शॉर्ट सर्किट होऊन एका व्यक्तीला जीव गमवावा लागल्याची घटना आठवण करून दिली. ज्या ठिकाणी परवानगी नाही अशा ठिकाणी फटाक्यांची दुकाने लागत असतील आणि या पांजरपोळ येथील दुकानांमध्ये जर काही अनुचित किंवा मोठा अपघात घडला तर यासाठी चंदनझिरा पोलीस आणि महानगरपालिकेचे आयुक्त पूर्णतः जबाबदार असतील, असा धक्कादायक दावा काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी केला आहे. भाजप नेत्यांच्या दबावापुढे पालिका प्रशासन जनतेच्या जीवाशी खेळत असल्याचा हा प्रकार असून आयुक्तांनी तात्काळ कारवाई करावी, अशी मागणी त्यांनी पुन्हा एकदा जोरकसपणे केली आहे.
निवेदन नाही, आम्ही आयुक्तांची भेट घ्यायला आलो होतो. पण गेल्या 4 दिवसाखाली आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला निवेदन दिलं होतं की जे फटाक्याचे असोसिएशनवाल्यांनी जे दुकानं आणि अनधिकृत थाटलेले आहेत ते तात्काळ काढण्यात यावा, कारण की त्याला गृह खात्याची परवानगी नाहीये, अग्नि विभागाची परवानगी नाहीये आणि टॅक्स विभागाची पण परवानगी त्यांना दिलेली नाहीये जागेसंदर्भामध्ये. नंतर त्यांनी 3 दिवसानंतर त्यांनी आझाद मैदान इथे परवानगी दिलेली आहे आणि घोगरे स्टेडियम येथे परवानगी दिलेली आहे, पण पांजरपोळ येथे गेल्या 8 दिवसापासून फटाक्याचे दुकानं थाटले गेलेले आहेत. बड्या नेत्याच्या म्हणता येईल आणि भाजपच्या नेत्यांच्या दबावाखाली आयुक्त साहेब सध्या काही बोलत नाहीये. गेल्या 8 दिवसापासून प्रचंड मोठा साठा असलेले फटाक्याचे दुकान तिथं पांजरपोळ येथे थाटल्या गेलेले आहेत. त्या दुकानामध्ये कमीत कमी 5-5 फुटाचं अंतर पाहिजे, अग्निशामकची गाडी पाहिजे, यंत्रणा पाहिजे, तिथं ते कुठल्याही पद्धत दिसत नाहीये. आणि मागच्या वेळेस गणपती विसर्जनाच्या वेळेस ज्या दुकाना गणेश मूर्ती यांच्या बसल्या होत्या तिथं महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळं ज्या दुकानात थाटल्या गेल्या होत्या त्याच्यामुळे एक जीवितहानी म्हणजे एक जणाचा जीव गेलेला आहे. ही आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन केलेले की पांजरपोळ येथील परवानगी नसताना ज्या दुकानात थाटल्या गेलेल्या आहे त्या दुकानाचा साठा, जेवढा पण फटाक्याचा साठा आहे तो तात्काळ जप्त करण्यात यावा आणि जे पांजरपोळवाल्याला जी नोटीस गेलेली आहे त्या नोटीसची कारवाई करून तात्काळ त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे अशा स्वरूपाचं. पण आज झाले 4 दिवस त्या निवेदनावर आयुक्तांनी ऑब्जेक्शन घेतलेलं नाहीये आणि त्यांना नोटीस, फक्त नोटीस दिलेली, त्यांनी कुठलीही फी महानगरपालिकेची भरलेली नाहीये आणि तिथं अग्निशामकची गाडी सुद्धा नाहीये. खरं तर मुंबई स्फोटक अधिनियम कायद्याअंतर्गत जे आपल्या अधिकारी जे ठरवून देतात, जी जागा ठराविक असती ती ठरवून देतात, त्याप्रमाणे कुठल्याही पद्धतीने ती जागा ठरवून दिलेली नाहीये. त्यांनी त्यांच्या मनमानी कारभार आणि भाजपच्या दबावाखाली जे दुकानं थाटले गेलेले त्यांना वाटतं की भाजपवाले असले तर आम्हाला पैसे भरायची आणि महानगरपालिकेची जी परवानगी असती ती घेण्याची काही गरज नाहीये. त्यांचा मनमानी कारभार चालवलेला आहे. याच्यावर आयुक्त साहेबांनी आज तात्काळ जर त्या साठा जप्त नाही केला तर आम्ही सर्व फटाके आणून आयुक्तांच्या कार्यालयात वाजू. मुंबई स्फोटक अधिनियम कायद्याअंतर्गत महानगरपालिकेने जी जागा ठराविक असती, ज्या पद्धतीची रचना असती ती रचना करून दिली पाहिजे होती. आझाद मैदान, घोगरे स्टेडियम आणि पांजरपोळ येथे जी परवानगी पाहिजे होती ती गेल्या 8 दिवसाखाली घेतलेली नव्हती, पण शुक्रवारी ती परवानगी आझाद मैदान आणि घोगरे स्टेडियमला मिळालेली आहे. कारण की अग्निशामक विभागाने आणि गृह विभागाने आणि जे टॅक्स असतो ते त्यांनी टॅक्स भरलेले आहे, परंतु जो अनधिकृत त्यांनी 8 दिवस अगोदर जर दुकानं मनमानी कारभार करून आपला मनमानी पद्धतीने त्यांनी जी दुकानं थाटल्या गेली बिना परवानगीची, जोपर्यंत परवानगी मिळत नाही तोपर्यंत त्यांनी दुकानं थाटायला पाहिजे नव्हती, पण आता त्यांनी ते थाटली, त्यांना परवानगी मिळाली. पण पांजरपोळ येथे भाजपच्या बड्या नेत्याच्या मनमानी कारभारामुळे त्यांच्या दबावाखाली आयुक्त साहेबांनी आज रोजी सुद्धा पांजरपोळवाल्यावर गुन्हे दाखल केलेले नाहीये आणि त्यांच्यावर कारवाई केलेली नाही. त्यांचा जो साठा आहे फटाक्याचा तो जप्त केलेला नाहीये. मोठ्या प्रमाणात तिथं फटाक्याचा साठा आहे आणि तो साठा त्यांनी जप्त केला पाहिजे होता, त्यांनी आजपर्यंत केलेला नाहीये. आणि जर कुठलीही मोठी दुर्घटना जर घडली याला चंदनझिरा पोलीस आणि आयुक्त साहेब हे जिम्मेदार राहतील. माझा छोट्या व्यावसायिकांना आव्हान आहे की जेव्हा महानगरपालिका तुमचा साठा जप्त करायला येते तेव्हा कोणीही तो साठा जप्त करू नाही दिला पाहिजे आणि कोणीही एक रुपया महानगरपालिकेला द्यायचा नाही, कारण की मी तुमच्या सोबत आहे. कारण की मोठ्या बड्या नेत्याच्या आशीर्वादाने हे लोक मोठमोठे दुकाने थाटून बसलेत, त्याचा परवानगा नाही घेत आणि त्याचे फी सुद्धा हे आकारत नाही तिथं आणि सर्वसामान्यांना हे त्रास देतात, छोट्या व्यावसायिकाला हा त्रास देतात. हा त्रास सहन नाही करायचा आपल्याला, कारण की सगळ्या गोष्टीला नियम असतात. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की पांजरपोळ येथे जेवढा बी फटाक्याचा साठा आहे तो तात्काळ तुम्ही जप्त करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, कायदेशीर गुन्हा दाखल करून त्याच्यावर कारवाई करा म्हणून आम्ही अशी मागणी केलेली आहे.